त्याचप्रमाणे ज्यांनी ज्यांनी आता ज्यांनी मूर्ती आणली, ज्यांनी बघितलंय अगोदर मूर्तीला, भगवान बाबाचे असतील, पंढरीश परमात्मा, माता रुक्मिणीचे असेल, आता बघा त्यांच्यामध्ये खूप बदल झालाय. याचा अर्थ असा आहे, जगाचा मालक पंढरीश परमात्मा, माता रुक्मिणी आणि संत भगवान बाबा खऱ्या अर्थाने इथे स्थानापन्न झालंय फक्त आणि फक्त आपल्यासाठी. लक्ष द्या. कारण संत हे उदार आहे, कृपाळू आहे. मग असं असताना याच्या यावत जीवाला मनुष्यदेह प्राप्त झालाय आणि एवढा मोठा मनुष्यदेह प्राप्त, एवढा तुम्ही समाज जमला, लक्ष द्या. हे सहज नाही. हे कोणी त्रिवेणी दीदीचं कीर्तन आहे म्हणून नाही आलात. एक तुमची निष्ठा आहे भगवान बाबा, एक पंढरीश परमात्मावर, ज्या जगाच्या मालकाने आपल्याला इथं हे केलंय ना, त्याच्यावर एक विश्वास आहे आणि त्याच्यामुळे तुम्ही कुठेतरी चिंतन काय तर त्या भगवंताविषयी, कारण हा मनुष्य देह मिळालाय. महाराजांच्या प्रमाणे अनेक प्रमाण दिले महाराजांनी. पशु काय पाप पुण्य जाणीती, गाई म्हशी कीर्तनात येत नाही, गाई म्हशी कीर्तनात येतात.
यात देही घाले देवाचे भजन, यात देही घाले देवाचे भजन.
याच देही देवाचे भजन, याच देही देवाचे भजन.
आणि कहे ज्ञान, आणि कहे ज्ञान, आणि कहे ज्ञान, नाही कोठे, नाही कोठे, नाही कोठे. भगवान बाबा की जय. यात देही घाले देवाचे भजन, यात देही घाले देवाचे भजन.
याच देही
टाळी जोरात वाजली पाहिजे गुणाचं कौतुक झालं पाहिजे. हे आपल्याला गाताना दिसतात, पण त्याच्या गाण्यामागचे त्यांचे परिश्रम आपल्याला दिसत नाही. आपल्याला करण भैया वाजवताना दिसतोय, पण त्यांना कित्येक कीर्तनकाराला वाजवलंय आपल्याला दिसत नाही. म्हणजे कीर्तनात ते परिश्रम दिसत नाही. घाम किती फुटतोय बघा, बोट फुटतात हो. गुणाचं कौतुक झालं पाहिजे. टाळ्या वाजवायला म्हणजे प्रत्येक ठिकाणी हे करा असा विषय नाही, पण टाळी वाजवणं म्हणजे एक काय, हे गुणाचं कौतुक आहे. लक्षात घ्या, त्या एक समोरच्या व्यक्तीला आणखी काहीतरी नवीन करण्याची चालना देतं. टाळी वाजवणं म्हणजे एक समोरची व्यक्ती गायनाचारी असेल, मृदंगाचारी असेल, हार्मोनियम वादक असेल, तर यांना जर अशी टाळी वाजल्या गेली, काही आपले साऊंडवाले असतील, तर यांना चालना मिळते, यांना प्रेरणा मिळते. ते आणखी काहीतरी नवीन करायचंय, काहीतरी समोर मांडायचं, एक शिकण्याची त्यांची काय होती, परत एक त्यांना प्रोत्साहन मिळतंय. नाही नाही, याहीपेक्षा चांगलं करू, याहीपेक्षा चांगलं करू, हा महत्वाचा भाग आहे. म्हणून टाळी वाजली पाहिजे. टाळी कुठे पण नाही वाजवायची, टाळी कुठे पण नाही वाजवायची, इथंच वाजवायची, जेणेकरून त्या टाळीचं सार्थक झालं. कर टाळी बोला याच देही घडे देवाचे पशु काय पाप पुण्य जाणीती. आपला विषय होता गाई म्हशी कीर्तनात येतात, म्हशी काय करतात, झोपा घेतात.
नाही.
म्हशी झोपतात ना,
रस्त्यानं आडव्या येत्या.
बैल कीर्तनात येतात, गाढव कीर्तनात येतात. बैल काय करतात, घोरतात. बैल घोरतात की नाही? नाही घोरत. बैल कीर्तनात येत नाही का? कारण त्या प्राण्याला फक्त एक रेडा सोडला ना, एक रेडा, त्याच्यावर बी माऊलीची काय कृपा झाली म्हणा, नाही का बाबा? नाहीतर बाकीचं रेडे तर तसेच आहे, आहे का नाही? एकच रेडा असा की त्याची समाधी बनली. बाकीचे सांगायचं तात्पर्य असं आहे की या देहा या.